हॅलो गायज, या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे लालूला गाडी चालू झाली की नाही आणि चिखलातनं गाडी बाहेर करताना कसं आमचं हाल झालं आणि चिखलातनं गाडी बाहेर निघाली की नाही ह्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे.
चालक नवीन आहे आणि गाडी बंद झालेली आहे.
तर भेटूया.
हॅलो गायज, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वांचं मला पण स्वागत आहे. आणि डॉली लागल्या वरडा, डॉलीला सोडले कंपाऊंडमध्ये. डॉले बाहेर यायचं आहे काय बघा, वरडायला लागल्या. आणि आजचा आपला पहिला टास्क आहे गाडी काढायच्या बाहेर. पाऊस झाला होता, तीन चार दिवस पाऊस पडतोयच. आणि आपला रस्ता तुम्हाला माहीत असेल, रस्त्यानं गाडी काढायच्या बाहेर. आणि लालू माझी गाडी चालू करायचा प्रयत्न करतोय, बघूया गाडी चालू होते का. हां, इथनं सुरुवात लागलाय गाडी वळवायला. बघूया गाडी बाहेर निघते का नाही, चिखलातनं कशी काढायची काय. तर मला आता व्हिडिओ दाखवतो चिखलातनं कशी बाहेर काढतात, काय विषय असते, काय कंडिशन असते. आणि हिला आज सोडल्यावरती असं वाटतंय की मला कधी बाहेर काढतात, मला पण बरोबर न्या. आले आलो माग. आणि लालून आता गाडी चालू करायचा प्रयत्न केलेला आहे सुरू. आणि गाडी पहिला चालू करून बंद केल्या. हा जोर लागाय गे. आणि किक सटकायला लागली. आणि डॉलीची धडपड चालू आहे. डॉले थांब. अशा तऱ्हेने गाडी चालू झालेली आहे
दाल
आणि बंद झालेली आहे. आणि हिला काय झालंय, पुन्हा एकदा लालू गाडी चालू करत आहे. हा गाडी झालेली आहे चालू, टाकलेला पहिला गेअर, जाऊ दे,
दाल
परत आणि बंद झाली. आणि ही जी आतुरता काय थांबना झाल्या. डॉले काय झाले, थांब थांब थांब. हा
होय ना.
चालक नवीन आहे आणि गाडी बंद झालेली आहे.
आ, काय केलं नाही.
रेस कर रे जरा, रेस कर रेस कर रेस कर. आणि डॉली तिकडं मला काय नेत नाही म्हणून दंगा करायला लागल्या बघा. चला या बाजूला व्हा, चला.
दारा.
हे आमची गाडी आहे आणि त्याला लय कष्ट करावं लागते चालू करायला. आणि ला पाय टेकून
नाही नाही, पाय टेकत नाही.
जा बाय. गाडी तर काढून झाल्या, निघाले म्हणून बरं झाले, पाणी आहे त्यामुळे निघाले. तर पाणी जर नसतं तर चिखलातनं काय अजिबात निघालं नसते. मग काय पुढली चाकं पॅक होत्यात, लय धडपड करायला लागत्या. त्यामुळं पाणी असतानाच आत्ता काढल्या. तर झाले की तीन तीन दिवस झालं गाडी इथंच आहे. लालूच्या गाडीवर जात होतो, तर म्हटलं आता गाडी बाहेरच काढायला पाहिजे. परत परत सारखं त्याला बोलवून घ्यायचं, येणार जाणार. म्हटलं आपली गाडीच बाहेर काढायला लगेच. मग गाडी बाहेर काढल्या आणि ठेवल्या वैरण काढून. आयडिया नेऊ का वैरण? गटोळ आहे आपले, घेऊया आणि जाऊया.
कालच्या व्हिडिओमध्ये म्हणत होतं सूर्य डोक्यावर आला आहे, सूर्य डोक्यावर आलेला बघितलं असं ते काय असं म्हणायचं होतं, पण मी सूर्या जागी म्हटलं ऊन ऊन डोक्यावर आलं आहे, ऊन कधी बघितलं का नाही. पण मला म्हणायचं असं होतं की सूर्य डोक्यावर आला आहे आणि बारा वाजता बरोबर आपल्याला कळते डोक्यावर सूर्य आलेला. आणि ऊस असं पडलेला आहे बघा रस्त्यावर, वाऱ्यानं पडतात. तर जाऊया घराकडे, डॉलीला आत घ्यायचं आहे, डॉलीला आत घेऊया. वैरण घेतल्या खांद्यावर चाललोय. वैरण टाकली तर हे बघा ही शिर्डी सुटलेली आहे, हिला जाऊन आता बांधायचे. आणि ह्या मॅडम काय मोकळ्या आहे ती सकाळी लवकर आत कंपाऊंडमध्ये सुटते. आता त्यासनी जायचं आहे घरात. आत आलंय कसं असते पाहिजे हिला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे. हिला आता बांधूया आणि मग तिला बाहेर घेऊन जाऊया. बांधल्या बघा हिला, हिनं सकाळी दावं तोडलं होतं ते झाले बारकं. आता तिला आता मोठं दावं बांधायला पाहिजे. वैरण पण संपल्या, तर वैरण थोड्या वेळानं आणून टाकायची. आता या मॅडमांनी बाहेर न्यायचं आहे. गंमत बघा, गंमत गंमत. बाहेर जायचं आले, बाहेर जायचं. हां बघा आता कशी पळाय तयार आहे बघा आता कशी मस्त दार उघडायची वाट बघ. ए थांब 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 थांब, ए हळू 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 हळू. चला. हो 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 शिकारी बघा. ए शिकारी शिकारी इकडे बघ, इकडे शिकारी. झाले घाण, जरा धुया चप्पल आता. काही परत आणि चिखलातच जायचं आहे, नको वाटते चिखलात जायचं, परत चप्पल धुवायचं, परत आणि चिखलात जायचं. आता वाजलेला आहे एक आणि चाललोय अंबाबाईच्या मंदिरात चाललोय. भरपूर दिवस झाले गेलेलो नाही. नदीचं पाणी याच्या आधी गेलो होतो, त्यानंतर पाणी रस्त्यावर पुलावर आल्यामुळे काही गेलो नव्हतो. तर आज जायचा योग आला आहे, तर भेटूया मंदिरात. लालू येतो म्हटलाय, जाताना लालूला घेऊन जाऊया आपण. तर चला.
आपण भुवनेश्वर वाडी येथे भुवनेश्वरी देवीच्या मंदिराजवळ आलो. ह्या ठिकाणी दुकाने आहेत बघा. ह्या ठिकाणी तुम्हाला सर्व सामान मिळणार. ह्या ठिकाणी मी ओटी घेतली होती देवीसाठी, कारण मी भरपूर दिवसांनी आलेलो होतो त्यामुळे. आणि इथून मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे बघा. तर पुढे जाऊन तिथे तुम्ही चप्पल काढू शकता. आणि हे देवीचं मंदिर आहे बघा. ह्या ठिकाणी देवीच्या मंदिरात कळस कसा उंच आहे बघा या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी आपण पुढे मी गेलो जाऊन मस्त की देवीचं दर्शन वगैरे घेऊन फिरून आलो ह्या ठिकाणी. तर माकडाने आमच्याकडून खाण्याचे पदार्थ काढून घेतले बघा या ठिकाणी. देवीचा सभा मंडप किती मोठा आहे बघा या ठिकाणी. आणि पुढे आहे ते काळ भैरवनाथाचं मंदिर आहे आणि हा परिसर आहे मंदिराचा. तर पुढच्या वेळी मोठा व्हिडिओ बनवू डिटेलमध्ये. आपण आलेलो आहे भिलवडीच्या पुलावर. पाणी किती खाली आहे बघा, दिसते का? आणि समोर आहे भिलवडीचा घाट. किती खाली पाणी गेले बघा. आणि लाल इथं उभा आहे बघा ह्यो. आणि पाणी किती वर आलतं बघा, पुराच्या वेळेस पाणी किती वर आलतं बघा या ठिकाणी. त्याच्यापेक्षा आणि पाणी खाली जाते. त्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर आता वाजलेत आठ आणि व्लॉग एडिट करून झालाय आता. म्हटलं आउटर शूट करायचा, मला आले पण आत्ताच आलाय. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा. काय चुकलं असेल, काय तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करा आणि शेअर करा विसरू नका आपल्या मित्रांच्या बरोबर. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.